मध्यंतरी झारखंडमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी भाषणात म्हटलं होतं की जे बांगलादेशी भारतात आले आहेत त्यांना आम्ही परत पाठवू. घुसपैठी बांगलादेशियों को चुन चुन के झारखंड से बाहर निकालने का काम भारतीय जनता पार्टी करेगी, असं गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं होतं. आणि आता एका अडल्ट फिल्म स्टारवर बांगलादेशी असण्याचा आरोप लागलाय. उल्हासनगरमधून bangladeshi adult film star Arohi Barde हिला अटक करण्यात आली आहे. तिच्या कुटुंबियावरही अनेक आरोप लावण्यात आले आहेत. ती नक्की कोण आहे, तिला अटक नेमकी कशासाठी झाली आहे, कोणामुळे झाली आहे, हे आपण जाणून घेऊया. आरोही की रिया की बन्ना शेख ही तीनही नावं एकाच अभिनेत्रीची आहे, जिला उल्हासनगरमधून पोलिसांनी अटक केली. तिचं नाव आहे रिया बर्डे. रिया ही मूळची बांगलादेशची रहिवासी आहे. मात्र रिया आणि तिचे कुटुंबीय हे बनावट कागदपत्रांचा वापर करून अवैधरित्या भारतात आलेत. भारत सरकारला फसवून हे कुटुंब बऱ्याच काळापासून भारतात आरामात राहत होतं, पण खोटं कधी ना कधी पकडलं जातंच. तसंच काहीसं रिया उर्फ आरोही सोबतही झालंय. रियाच्या एका मित्रामुळेच तिचं खोटं बोलणं बनाव उघडकीस आलाय. त्यामुळे आता रिया आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाविरोधात कारवाई करण्यात आली आहे. रिया ही तिची आई, बहीण आणि भावासोबत उल्हासनगरमध्ये राहत होती. हे सर्वजण बनावट कागदपत्रांचा वापर करून स्वतःला हिंदू भासवत बऱ्याच काळापासून भारतात राहत होते. मिळालेल्या माहितीनुसार रियाच्या आईने भारतीय कागदपत्रे तयार करण्यासाठी अमरावती येथील एका व्यक्तीशी लग्न देखील केलं होतं. सध्या पोलिसांनी या प्रकरणात रियाशिवाय तिची आई अंजली बर्डे उर्फ रुबी शेख, वडील अरविंद बर्डे, भाऊ रवींद्र उर्फ रियाज शेख आणि बहीण रितू उर्फ मोनी शेख यांचीही नावे आरोपी म्हणून नोंदवली आहेत. आपण पश्चिम बंगालमधील असल्याचे रियाची आई सांगत असे. तिने अमरावतीमधील अरविंद बर्डे या इसमाशी लग्न केलं. त्यानंतर तिने स्वतःचं आणि मुलांचे खोटे जन्म प्रमाणपत्र आणि इतर बनावट कागदपत्रे बनवून भारतीय पासपोर्ट मिळवला. त्याद्वारे भारतीय नागरिक म्हणून ओळख सिद्ध करता येईल असा तिचा हेतू होता. आरोही उर्फ रियाची आई आणि वडील दोघेही सध्या कतारमध्ये राहत असल्याचं पोलिसांना आढळलंय. रिया उर्फ आरोही हिला यापूर्वीही अटक करण्यात आली होती. मुंबई पोलिसांनी रियाला वेश्या व्यवसायाच्या एका प्रकरणात अटक केली होती. रियाचा मित्र प्रशांत मिश्रा याने पोलिसांना रिया बांगलादेशी असल्याची माहिती दिली. ती बांगलादेशी असल्याचं त्याला नुकतंच समजलं होतं. त्यानंतर त्याने पोलिसांना माहिती दिली. तसेच रिया हिने राज कुंद्रा यांच्या प्रोडक्शनमध्ये काम केलं होतं. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केलाय आणि तिला अटक केली आहे. जर अशाच प्रकारे बेकायदेशीरपणे भारतात येणारे नागरिक इथंच राहू लागले तर देशाला व देशातील नागरिकांना याचा किती धोका असू शकतो याचं हे उदाहरण. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.